नमस्कार, तुम्हाला सर्वात आधी संक्रांतीच्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. ती आमचे तीळ सांडू नका आणि आमच्यासोबत भांडू नका हे ऐकल्याशिवाय मकर संक्रांतीचा सण वाटतच नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण मकर संक्रांतीची माहिती, भोगी आणि किंक्रांत याची संपूर्ण माहिती देणार आहे. यावर्षी मकर संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग घालणे वर्ज्य आहे, तसेच संक्रांती काळामध्ये कोणती कामे करावीत, कोणती कामे करू नये याविषयीचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मकर संक्रांतीचे जे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. आपल्याला सर्वांना माहिती आहे की नवीन वर्षाचा पहिला सण हा मकर संक्रांतीचा असतो आणि हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप विशेष महत्त्व असते. सूर्य हा दर महिन्याला आपल्या राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करत असतो, त्यालाच संक्रमण असे म्हणतात. पण जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्याला तो शुभ योग तयार होतो आणि त्यालाच मकर संक्रांत असे म्हणतात. म्हणजे जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्याला संक्रमण असे म्हटले जाते आणि हा सण अगदी आनंदाने साजरा केला जातो. याविषयी काही बरेच नियमही आहेत आणि ते सर्व आपण पुढे बघणारच आहोत. संक्रांतीपासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो आणि या काळामध्ये काही विशेष कामं केले त्यामुळे आपल्याला अतिशय पुण्य मिळते किंवा जास्त प्रमाणात पुण्य मिळते. इंग्रजी वर्ष सुरू झाले की त्यात पहिला येणारा सण म्हणजे मकर संक्रांती. मराठी वर्ष जरी आपले गुढीपाडव्यापासून सुरू होत असले तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी वर्ष किंवा महिने याला खूप मोठे महत्त्व आहे, कारण आपला वाढदिवस इंग्रजी तारखांनुसार असतो. शाळेतले किंवा ऑफिसमधले कामही इंग्रजी तारखांनुसार असतो, त्यामुळे वर्षालाही तेवढेच महत्त्व आहे. या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे शक्यतो हे 14 किंवा 15 जानेवारीलाच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्यातल्या त्यात 13 किंवा 15 जानेवारीला संक्रांत येणे हे क्वचितच घडते, मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीला साजरा केला जातो. यंदा 2025ची जी मकर संक्रांत आहे ती 14 जानेवारी म्हणजेच मंगळवारी येणार आहे. मराठी महिन्यानुसार शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाळ हा 14 जानेवारी सकाळी 8:54 पासून ते संध्याकाळी 4:54 पर्यंत राहणार आहे. आता संक्रांत म्हणजे काय? संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ते एक देवीचं रूप आहे. संक्रांती मातेने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे संक्रमण बालकर्णावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. देवीने पिवळा वस्त्र परिधान केलेले आहे, हातात गदा घेतलेला आहे, केशराचा टिळा लावलेला आहे, वयाने बसलेली असून कुमारी आहे.
वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प असून भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वार नाव आणि नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक 45 मुहूर्त आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फळ काय आहे ते पाहूया. तर संक्रांती मातेने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्म करण्याला खूप विशेष महत्त्व आहे. संक्रांतीच्या पर्व काळामध्ये दयेचे दान, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावेत. आपली ज्याप्रमाणे परिस्थिती असेल त्याप्रमाणे दान करावेत. त्या काळामध्ये झाडे तोडणे, गाई म्हशीची धारे काढणे, अपशब्द बोलणे, भांडण करणे, कुणाची निंदा नालस्ती करणे व जमीन खोदणे यासारखे कार्य करणे वर्ज्य आहे.
सुगड पूजा करायची असते. काही जण याला गोळकी म्हणतात किंवा काही जण याला खण म्हणतात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल त्याप्रमाणे. जर ती सुगड पूजा करतो तर ते एक सुद्धा दिवशीच म्हणजे 15 जानेवारीला किंक्रांत असते.
संक्रांतीच्या दुसऱ्या प्रकारचे दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांतीच्या काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता.
संक्रांत देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाच्यातून प्रजेला मुक्त केले.
मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे सूर्याला जल अर्पण करायचे आहे. म्हणजेच काय, सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे.
म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो.
शक्य असेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचे आहे आणि शक्यतो लाल कुंकू, तीळ आणि लाल फुल टाकायचे आहे आणि हे पाणी आपल्याला सूर्याला अर्पण करायचे आहे.
पंचांगात या दिवशी करिदिन म्हणून दाखवलेला आहे. ते म्हटले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी वस्तू माणसे जे वस्तू दान करतात ते प्रत्येक जन्मात सूर्य त्यांना वापस देत असतो.
हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
मग ते तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती आपल्याला दान करावे.
अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले राहते व निरोगी राहते.
त्याचबरोबर भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी.
सूर्यापासून मिळणारे लाभ म्हणजेच अनेक आहेत. त्यातलं महत्त्वाचं म्हणजे आपल्याला डी जीवनसत्व मिळते. ते आपल्याला शरीराला खूप गरज असते आणि ते फक्त सूर्यापासूनच मिळते. आपल्या धावपळीच्या जीवनात हे आपल्याला शक्य होत नाही. त्यामुळे दररोज सूर्याला जल अर्पण केल्याने तेवढे तापमान आपल्याला, तेवढे व्हिटॅमिन डी आपल्या शरीरात मिळते. जर दररोज सूर्याला नमस्कार केला तर आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते आणि निरोगी आरोग्य देखील प्राप्त होऊ शकते. त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करा, सूर्यमंत्र म्हणा, त्याचे तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे देखील शुभ मानले जाते. पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शक्य नसेल तर पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल मिसळून आंघोळ केली तरीही चालते. आंघोळ करताना सर्व नद्यांची नावे घ्यावीत, यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. जर तुम्हाला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे तर जल आणि तीळ घेऊन स्नान करावे, हे नक्कीच करून बघावे. आता या काळामध्ये कोणती कामे वर्ज्य आहेत ते आपण बघितली. वादविवाद करायचा नाही, नॉनव्हेज खायचं नाही, कोणाला अपशब्द बोलायचे नाही, शिव्या शब्द द्यायचे नाही, उलटून कोणालाही बोलू नये. हा सण मिळून साजरा करायचा असतो. सर्वांना तिळगुळ द्यायचं असतं आणि तिळगुळ हा गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ याच सणाला मिळते. त्यामुळे तिळगुळ देऊन हा सण साजरा करायचा आणि गोडाईने राहायचं. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने थंडीच्या दिवसांमध्ये आपल्या शरीराला आवश्यक अशी उष्णता मिळवून देते. त्यामुळे या कारणामध्ये मकर संक्रांतीला तिळगुळ वाटण्याची प्रथा निर्माण झाली असावी. याचबरोबर संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष तोडणे, गवत तोडणे या कामांना वर्ज्य आहे. कोणत्याही झाडांना हानी झाली नाही पाहिजे. गाई म्हशीचे धार काढणे सुद्धा वर्ज्य आहे. शेतकरी लोक असतील तर त्यांनी घरी दुभती जनावरांची धार काढाव्या नाहीत.
त्या दिवशी धार काढू नये. शक्यतो गाईच्या वासरालाच ती गाईची धार पिऊ द्यावी. सोबतच दात घासणे सुद्धा वर्ज्य आहे. आता धावपळीच्या जीवनामध्ये दात घासणे वर्ज्य असले तरी पण कोणीच असं शक्य बिना दात घासले राहू शकत नाही. पण आता बाजारामध्ये माउथवॉश आलेले आहे, त्यामुळे आपण त्याने सुद्धा दात स्वच्छ करू शकतो. म्हणून दात घासण्याचे नियम हा पाळला जाऊ शकतो. जेवढे शक्य असेल तेवढे तुम्ही नियम पाळू शकतात. याविषयी कामविषयक सेवनही करणे टाळायचे आहे. म्हणजेच काय, आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. हे झाले काही नियम. आपण बघणार आहोत सुगड पूजन कसे करायचे. मकर संक्रांतीचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. या मकर संक्रांतीला सुगड पूजनाला करण्याला जास्त महत्त्व आहे. काही जण याला सुगड बोकडकी किंवा खण असे म्हणतात. घरातील प्रत्येक सुवासिनीची 5 सुगड म्हणजेच एक खण असं पूजायचा असतो. म्हणजेच घरातील एक सुवासिनीसाठी स्त्रीसाठी 5 सुगड असतात. त्या तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी असेल त्यांनी प्रत्येकाने 5-5 सुगड असे पूजायचे असतात. त्या सुगडांचा ओसा भरून त्याची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील शेती संबंधित सण आहे. त्यामुळेच या दिवशी शेतांमध्ये जी पिकं पिकलेली असतात, आणली असतात, ते आपल्याला या सुगडांमध्ये भरायचे असते. मग त्यामध्ये काही गव्हाच्या ओंब्या असतात, तर कोणी ज्वारीचे कणसं, हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरे, पेरू तुकडे इत्यादी तिळगुळ भरून हे जे ओसा भरलेले असतात.
या भरल्यानं
त्यानंतर त्याची पूजा केली जाते. तर हे सर्व साहित्य त्या दिवसामध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वाणात त्या वस्तूंचा, त्या पदार्थांचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. तर असा हा सुगड पूजन भरून पूजा केल्यानंतर हा ओसा एखाद्या नवीन कपड्यामध्ये झाकून ठेवला जातो किंवा हळदी कुंकवाला ज्या महिला येतात त्या आपल्या हळदी कुंकवाला बोलवतात, त्यांच्यामध्ये एक एक सुगडाचं वाण म्हणून दिलं जातं किंवा यामधला ओसा त्यांच्या ओटीमध्ये घातला जातो.
त्यामध्ये महिला एकमेकांना हळदी कुंकू लावतात,
खरं तर वाण म्हणतात.
याच पद्धतीने पंढरपुरात रुक्मिणी मातेला देखील सवाष्णी स्त्रिया हे वाण
एकमेकांना वाण देतात, तिळगुळ देतात आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हटले जाते.
काही जण वेगवेगळ्या भेटवस्तू देतात.
देण्यासाठी गर्दी करताना दिसून येतात. मकर संक्रांतीच्या दिवशी हा सण महिलांसाठी खूपच उत्साही आणि आनंदी असतो, कारण या दिवशी महिलांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात.
तर तुम्हाला हा कार्यक्रम 14 जानेवारीपासून ते 4 फेब्रुवारीपर्यंत कधीही करता येईल. 4 फेब्रुवारीला रथसप्तमी आहे, तर रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो.
मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीही करू शकता.
संक्रांतीच्या आदल्या दिवशी महाराष्ट्रात भोगी या नावाने साजरा करतात. हवामानात उपलब्ध असलेल्या सर्व शेंगा भाज्या, फळभाज्या आणि तिळाचं कूट घालून केलेली मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून खाल्ले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी, तिळगुळाची विशेष महत्त्व असते. कारण संक्रांत येते हिवाळ्यात. हिवाळ्यात थंडीचे प्रमाण खूप जास्त असल्यामुळे शरीराला तापमान खूप गरम गरजेचे असते. त्यामुळे या दिवशी गूळ आणि तिळीचं सेवन करणे खूप फायद्याचे असते. बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा तिळाचा गुणधर्म खूप जास्त प्रमाणात असतो. त्यामुळे भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकर खावी, यामुळे आपल्या शरीरात उष्णता निर्माण होते. म्हणूनच हा सण साजरा केला जात असेल. मकर संक्रांतीला महिला खूप सजन सवर्ण करतात, वेगवेगळ्या रंगाच्या साड्या घालतात. मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. पण मकर संक्रांतीला ही देवी वेगवेगळ्या रंगावर आलेली असते आणि तो रंग आपल्याला त्या दिवशी त्या वर्षी घालणे वर्ज्य असतो. त्यामुळे यंदा मकर संक्रांती ही पिवळ्या रंगावर आली असल्याने आपल्याला पिवळ्या रंगाचे कोणतेही कपडे घालायचे नाही आहे. पिवळ्या रंगाची साडी नाही, ड्रेस नाही, काहीच नाही. पिवळ्या रंगाचा रुमालही घेऊ नये. यासोबतच पिवळ्या रंगाची फुलंही लावू नये, पिवळ्या रंगाच्या बांगड्याही घालू नये. त्यामुळे यावर्षी पिवळ्या रंगाची फुलं, सॉरी, पिवळ्या रंगाची साडी आणि पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालणे वर्ज्य आहे. तर जाईच्या फुलांचा वास घेण्यासाठी हातात देवीने जाईचे फूल घेतले, त्यामुळे जाईच्या फुलांचा गजरा लावणे ही वर्ज्य आहे आणि सोबतच खीर खाणे वर्ज्य आहे आणि मोत्याचा हारसुद्धा घालणे वर्ज्य आहे, कारण देवीने भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सणाला नववधूला हलव्याचे दागिने घालून घातले जातात व तिला तिळगुळ आणि आहेर देण्याची पद्धत महाराष्ट्रामध्ये आहे. नवीन लग्न झालेले असेल, तिची पहिली संक्रांत असेल तर माहेरून ओसा पाठवला जातो. त्यामध्ये साडी, सर्व शृंगाराचे साहित्य व तिळगुळाचे लाडू पाठवलेले जातात. घरात नवीन सून असेल तर तिला तुम्ही तिळवा करून तिळाचे दागिने घालू शकतात व सर्वांना हळदी कुंकूसाठी बोलवू शकतात. तुमच्या मुलीची व सुनेची जर पहिली संक्रांत असेल तर इतर बायांना हळदी कुंकवासाठी हळदी कुंकवाचे डबे किंवा छोटे छोटे डब्या किंवा पाकिटं दिली जातात. हे वाण म्हणून द्यायचे असते, कारण ही पहिली संक्रांत असते. दुसऱ्या संक्रांतीपासून तुम्ही काहीही देऊ शकतात. दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. त्या दिवशी मुलांचे, लहान मुलांचे, 5 वर्षापर्यंतच्या मुलांचे बोरन्हाण घातले जाते. या दिवशी तुम्ही लहान मुलांना काळ्या रंगाचे कपडे घालून, हलव्याचे दागिने घालून मुरमुरे, बोरं, ऊसाचे तुकडे त्यांच्या डोक्यावरून, बिस्किटं, गोळ्या असे डोक्यावरून सोडले जातात व त्या चॉकलेट्स असतात ते लहान मुलांना उचलायला सांगतात. यालाच बोरन्हाण किंवा बोरनानची लूट असे म्हणतात. बायकांना
या सणाची खूप आवड असते, त्यामुळे या सणामध्ये स्त्रियांसाठी सजणं सवरणं आलं आणि लहान मुलांसाठी बोरन्हाण आलं. रथसप्तमीपर्यंतचे हे कार्यक्रम खूप अतिशय चांगले असतात, त्यामुळे हा सण खूप आनंदाने साजरा केला जातो. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व्हिडिओला आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.